रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून karjmafi संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं का, मायबाप कष्टकरी शेतकरी बांधवांना karjmafi देऊ शकतं का, त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून आमच्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागायला अवघे चार ते पाच दिवस शिल्लक आहेत. अद्यापही सरकारनं शेतकरी कर्जमाफीचा निर्णय घेतलेला नाही. सरकार कर्जमाफीचा निर्णय घेणार आहे का नाही असा प्रश्न सर्वसामान्य शेतकरी बांधवांना पडलेला आहे. तर शेतकरी बांधवांना, अद्यापही कर्जमाफीची कुठेही घोषणा नाही. सरकारच्या माध्यमातून अद्यापही कर्जमाफीचा कुठेही गाजावाजा नाही. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत आणि आचारसंहिता लागायला अवघे चार ते पाच दिवस शिल्लक आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आचारसंहिता लागण्यापूर्वी सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं का आणि मायबाप शेतकरी बांधवांना karjmafi देऊ शकतो का, हा प्रश्न तुमच्या आमच्या सर्वांच्या मनामध्ये पडलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं का? तर सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं, कारण की मायबाप शेतकरी बांधवांची मतं माहिती सरकारला पडावी, त्यामुळे सरकार मोठा निर्णय कोणत्याही क्षणी घेऊ शकतं. अवघ्या चार ते पाच दिवसामध्ये महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, karjmafi सरकार करू शकतं. त्याच्या अटी शर्ती काय आहेत आपण पुढच्या दोन मिनिटाच्या माध्यमातून जाणून घेण्याचा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, karjmafi कोण्या वर्षातली होऊ शकते, पहिला प्रश्न. तर शेतकरी बांधवांनो, दोन हजार सतराची छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना, त्यानंतरची दोन हजार एकोणीसची महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. दोन हजार सतरामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून राबवली गेलेली छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना. त्या योजनेअंतर्गत ज्या शेतकरी बांधवांचं दीड लाखापर्यंत कर्ज माफ झालं होतं आणि त्या योजनेतून अद्यापही जे शेतकरी बांधव वंचित होते, आणि त्यानंतरची योजना म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. तर या दोन्ही योजनेमधून जे शेतकरी बांधव अद्यापही वंचित राहिलेले आहेत त्या शेतकरी बांधवांची karjmafi सरकार करू शकतं. तर शेतकरी बांधव, त्या दोन्ही योजनेमध्ये साडेसहा लाख शेतकरी अद्यापही कर्जमाफीपासून वंचित आहेत. फक्त कर्जमाफीची घोषणा जर झाली तर या साडेसहा लाख शेतकरी बांधवांचीच karjmafi सरकार करू शकतं, त्यानंतरच्या शेतकरी बांधवांची karjmafi होऊ शकत नाही.
तर शेतकरी बांधवांनो, आता प्रश्न राहिला सरकार खरंच निर्णय घेईल का कर्जमाफीचा? तर शेतकरी बांधवांनो, आता आचारसंहिता संहिता लागायला महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागायला अवघे चार ते पाच दिवस शिल्लक शिल्लक आहेत. तर चार ते पाच दिवसामध्ये सरकार कर्जमाफी करू शकत नाही. फक्त सरकार कर्जमाफीची घोषणा करू शकते. आमचं सरकार जर पुन्हा आलं तर आल्या आल्या सर शेतकरी बांधवांचा सातबारा आम्ही कोरा करू. आता आचारसंहिता लागल्यात, आता सर कर्जमाफी करणं शक्य नाही असं शेतकरी बांधवांना सांगण्याचा प्रयत्न करतील. आमचं जर सरकार पुन्हा सत्तेत तुम्ही निवडून दिलं तर आम्ही आल्या सरकार आल्या आल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी करू असं आश्वासन आपल्याला ते देतील. तर त्यानंतर विरोधी पक्षाचं जर बघितलं तर आपण विरोधी पक्षसुद्धा अग्रणी आहे कर्जमाफीसाठी. काँग्रेसचे सर्वेसर्वा नानो पटो नाना पटोले यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आले की आमचं जर सरकार सत्तेत जर बसलं तर आम्ही पहिली सही कर्जमाफीच्या फाईलवर करून शेतकरी बांधवांची सातबारा कोरा करू. आता महायुती सरकार पेचामध्ये पडलेलं आहे, कर्जमाफी करावी लागणार आहे. तर उद्याच्या पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी वाशिम यवतमाळ दौऱ्यावर येत आहेत. तर त्यांच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या धर्तीवर दिली जाणारी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना या योजनेचा अठराव्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसाठी राबवली गेलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेच्या पाचव्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. तर या दोन्ही योजनेचं वितरण आहे त्या त्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी येणार आहेत. वाशिम यवतमाळ दौऱ्यावर देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी येत आहेत. तर त्यांच्या हस्ते त्यांच्या शुभ हस्ते सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं आणि कर्जमाफीची एक घोषणा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करावी क करावी करायला करायला लावू शकतं. तर शेतकरी बांधवांनो, फक्त आता कर्जमाफीची घोषणा होऊ शकते, कर्जमाफी होत नाही. आता चार ते पाच दिवसात कर्जमाफी होऊ शकत नाही, कारण की महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत आणि विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकतात. त्यामुळे सरकार फक्त कर्जमाफीची घोषणा करू शकते, अद्यापही कर्जमाफी करू शकत नाही. तर सरकारला कर्जमाफी न करायला काय झालं, आपल्या जवळचे राज्य जर बघितलं तर तेलंगणा असेल, झारखंड असेल, छोटे छोटे राज्य असून शे सरकारला शेतकरी बांधवांना कर्जमाफी देऊ शकतात. तर महाराष्ट्र राज्य महा पुऱ्या देशाला जगू शकतं, एवढं मोठं राज्य आपण आपण पुऱ्या भारताला पोसू शकतो असं महाराष्ट्र राज्य आपलं, आणि अद्यापही सरकारला शेतकरी बांधवांना कर्जमाफी देऊ शकत नाही, हा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनामध्ये पडलेला आहे. तर शेतकरी बांधवांना सरकारने अद्यापही कुठलाही सकारात्मक निर्णय कर्जमाफीचा घेतलेला नाही. स मागच्या दोन दिवसामध्ये सरकारची एक बैठक पार पडली, कॅबिनेट बैठक, आज पुन्हा एकदा कॅबिनेट बैठक आज सुद्धा पार पडणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार फक्त कर्जमाफीची घोषणा करू शकतं. अद्यापही कर्जमाफी सरकार क सरकारनं कुठल्याही कर्जमाफीच्या तयारीत नाही. फक्त सरकार कर्जमाफीची घोषणा करू शकतं. आणि उद्याच्या पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी वाशिम यवतमाळ दौऱ्यावर येत आहेत, तर त्यांच्या माध्यमातून एक घोषणा झाली तर कर्जमाफीची घोषणा सरकार करावी लागेल अशी आशा आहे शेतकरी बांधवांना, कारण की दुसरा दौरा होऊ शकत नाही, कारण की महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकतात. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, म्हणजे सरकार फक्त कर्जमाफीची घोषणा करू शकतं, कर्जमाफी करू शकत नाही. त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट, ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.